महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते ते मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली पवार करत आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग आहे एक लक्षात घ्या एकंदरच याबाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेला आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये राजीनामा द्यावा अशी वारंवार के मागणी केली जाते काय खरंच अशा स्वरूप एक एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये नाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागत आहेत त्यांचं मागण्या तर समाधान खूप आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं असेल मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतो नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोललायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा हका पहिल्यांदाच तुमची चीवा, सर्वांची भाषा मी आज ऐकतो आहे का कुणाचा एन्काउंटरन कुणाचा काय हे अशा गोष्टी नाही आहेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळं कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात एक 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 एक, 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 एक। मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच लगे 4 या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत त्या अटक करून लगेचच 4 दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकारांना फाशीची शिक्षा मिळावी. तुम्ही हिंदी तुमच्याकडे एक व्यक्तिगत आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे मला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी मागणी आहे त्या मागणी हे एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सी आय डीकडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत पालकमंत्री सगळ्या गोष्टी घडत आहेत का एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करत आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं या हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालं आहे त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी हीच भूमिका तिथं सर्वांची आता मला खूप म्हणलं माहीत नाही पण बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येत शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं सर्वपक्षीय की मुख्यमंत्री किंवा आदित्य फिडचं पालकमंत्री

देखो ऐसा है कि जुड़ते हैं जुड़ने वाले हैं। इस पर मैं कोई अपना मत व्यक्त नहीं करता हूँ उस दिन आदरणीय अजीत दादा साहब ने आदरणीय पवार साहब ने उनके जन्मदिन की मुलाकात